Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपला लास्ट प्रॅक्टिस सेट 1.4 आता इथे आपण स्टार्ट करतोय आणि आज तो लवकरच संपणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपलं similarity हे जे फर्स्ट नंबरचं तुमचं geometry चं चॅप्टर होतं ते की जे तुम्ही खूप रिक्वेस्ट केली होती की टीचर फर्स्ट चॅप्टर घ्या geometry चं, ते पण आपलं इथे संपणार आहे लवकरच. आणि त्याच्यावरचे जे इम्पॉर्टंट MCQs आहे ते पण तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे थेरम आहे ते थेरमसुद्धा मी तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन केलेले आहे, ते तुम्ही जाऊन प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करा. सो फर्स्ट क्वेश्चन आहे प्रॅक्टिस सेट 1.4 मधला आपला हा आहे इथला first question. Okay, this is our first question. हा आहे तुमचा first question. The ratio of the corresponding sides of similar triangle is 3:5. Corresponding साईडचा रेशो दिलेला आहे. Find the ratio of their areas. Okay, two triangles आहे, म्हणजे इथे दोन ट्रायंगल्स आहेत. हा एक ट्रायंगल आहे आणि हा दुसरा ट्रायंगल आहे. हे दोघं ट्रायंगल काय आहे तुमचे सिमिलर आहे. ॲक्च्युली इथे डायग्राम काढण्याची काही गरज नाही, पण तुम्हाला समजण्यासाठी सांगते मी. हे दोन ट्रायंगल आहे. The ratio of corresponding sides of similar, मग त्यांची जी करस्पॉन्डिंग साईड आहे याचा रेशो 3:5. समजा ही आणि ही साईड घेतली, याचा रेशो काय दिलेला आहे 3:5 दिलेला आहे. Find the ratio of their areas. मग त्यांच्या एरियाचा रेशो फाइंड तुम्हाला इथे करायचा आहे. मग तुम्हाला काय सांगितलं, according to the ratio of the two similar triangle is equal to the, काय सांगितलं तुम्हाला, जेव्हा अशा पद्धतीने ह्या प्रकारचे जे ट्रायंगल आहे यांचा रेशो तुम्हाला दिलेला असेल, त्यांच्या करस्पॉन्डिंग साईड दिलेला असेल, तर त्यांचा रेशो काय असतो, त्यांच्या एरियाचा रेशो काय असतो, it is equal to the ratio of the square of their corresponding side. म्हणजे ह्या करस्पॉन्डिंग साईडच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर, म्हणजे 3 3 जा 9, 5 5 जा 25, हे तुमचा इथे आन्सर येणार आहे. मग आता ते आपल्याला व्यवस्थित लिहायचं आणि व्यवस्थित मांडायचं पण आहे. चला फटाफट सॉल्व्ह करूया हे एक्झाम्पल आपण. आता आपण काय करूया, लेट करस्पॉन्डिंग साईड्स वगैरे एक्स मानूया. Let the corresponding sides of two triangles, J to triangles आहे त्यांच्या करस्पॉन्डिंग जे साईड आहे, ही जी साईड आहे ती S1 मानूया आणि ही जी साईड आहे ती S2 मानूया. ओके, आणि त्यांचा जो एरिया आहे याचा एरिया A1 मानूया, इथे लिहिते A1 आणि याचा एरिया A2 मानूया. ठीक आहे. Let the corresponding sides of two triangle be S1 and S2 and their area be A1 and A2. Area A1 A2 मांडला आणि साईड S1 S2 मांडलेला आहे. मग आता आपण काय करणार आहे, आपलं जे थेरम आहे ते थेरम इथे यूज करणार आहे किंवा आपला जो रेशो शिकवला आपण according to the theorem of areas of similar triangle, मग ते लिहायला विसरायचं नाही. According to The theorem of similar triangles. कुठलं थेरम वापरणार आहे आपण? जे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये शिकवलं, according to the theorem of similar triangles. मग काय सांगतं हे थेरम? हे थेरम असं सांगतं की त्यांच्या एरियाचा रेशो हा करस्पॉन्डिंग साईडच्या, ज्या करस्पॉन्डिंग साईड आहे त्यांच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर असतो. मग आता त्यांचे एरिया काय मानला आहे? A1 upon A2. हा कोणाबरोबर असतो? हा असतो याच्या स्क्वेअर बरोबर, करस्पॉन्डिंगच्या साईडच्या स्क्वेअर बरोबर. मग साईड काय मांडली? S1. इथे काय मांडली? S2. याच्यामध्ये व्हॅल्यूज टाकूया आपण. S1 म्हणजे तुमचं थ्रीचा स्क्वेअर येईल आणि इथे S2 म्हणजे तुमचा फाईव्हचा स्क्वेअर येणार आहे. सो आन्सर मिळालेला आहे आपण A1 upon A2 is equal to थ्रीचा square three three जा नाईन आणि फाईव्हचा स्क्वेअर फाईव्ह फाईव्ह जा 25, 25 आलेला आहे. मग आन्सर काय? Find the ratio of their areas. Therefore the ratio of their areas, त्यांच्या एरियाचा जो रेशो आहे, एरियाज is equal to किती आला? 9 अपॉन 25 किंवा 9:25. हे पूर्ण वाक्यात इथे अशा पद्धतीने आन्सर लिहायचं आहे. ठीक आहे. पहिले काय केलं आपण? दोन ट्रायंगल डायग्राम काढली तरी चालेल, नाही काढली तरी चालणार आहे, पण काढली तर बेटरच आहे. एक्झाम्पल समजायला सोपं जातं. याचा एरिया A1 मांडला, याचा एरिया A2, याची साईज S1, याची साईड S2 मांडली. त्यांचा करस्पॉन्डिंग साईडचा रेशो 3:5 दिलेला आहे. मग let the corresponding sides of two triangle is equal to S1, S2 and their area is equal to A1 A2 मानून घेतला. मग according to the theorem of similar triangle, A1 upon A2 is equal to S1 square upon S2 square आहे. त्याच्यामध्ये व्हॅल्यू टाकल्या आणि त्याचा स्क्वेअर केलेला आहे. आन्सर तुम्हाला लगेचच इथे मिळालेला आहे. खूप सिम्पल फर्स्ट नंबरचं हे एक्झाम्पल होतं. समजलं का? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आता मी तुम्हाला अशाच पद्धतीचं सेम एक्झाम्पल्स देते आणि तुम्हाला त्याचा आन्सर लिहायचा आहे पण मला कमेंट सेक्शनमध्ये. Ratio of corresponding of sides of 3:5 आहे ना, इथे 3:5 आहे ना, इथे तुम्ही फक्त घ्या 8:7 and find the ratio of their areas. दोन the ratio of the corresponding sides of two similar ट्रायंगलच्या ऐवजी 3:5च्या ऐवजी 8:7 घ्या आणि त्यांचा आन्सर करा. याचंच फक्त स्क्वेअर करा. 8 8 जा 64, 7 7 जा 49. अजून एक एक्झाम्पल घ्या. समजा हा जो रेशो आहे तो आहे 17/15, तर किती येईल? समजा हा रेशो आहे 9:5, तर आन्सर त्यांच्या एरियाचा रेशो किती येईल तो लिहा मला कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हे सिम्पल एक्झाम्पल होतं. अशा पद्धतीचे एक्झाम्पल तुम्हाला हमखास एक्झाममध्ये विचारले जातील. Okay, let's move to the next question. Next question तर खूपच सिम्पल आहे. फिल इन the ब्लँकच्या फॉर्ममध्ये दिलेला आहे. 2 मार्क्ससाठी तुम्हाला विचारतील. काय दिलेलं आहे? दोन ट्रायंगल दिलेला आहे. एक ट्रायंगल दिलेला आहे तुमचा ABC, समजावून सांगते तुम्हाला. आता इथे डायग्राम वगैरे काढण्याची काय गरज, फक्त बॉक्समध्ये आन्सर लिहून टाका. आणि दुसरा ट्रायंगल काय दिलेला आहे? दुसरा ट्रायंगल तुम्हाला दिलेला आहे PQR, हा ट्रायंगल दिलेला आहे. AB is to PQ म्हणजे AB is to PQ म्हणजे हे जी साईड आहे, ही साईडचा तुम्हाला इथे रेशो दिलेला आहे किती? 2:3 असा रेशो दिलेला आहे. Then fill in the blanks. मग त्यांच्या एरियाचा रेशो विचारला आहे. मग तुम्हाला काय सांगितलं? According to theorem of similar triangle, that is according to theorem of a similar triangle, that is area of their areas of a similar triangle, ratio of the area of similar triangle is equal to the ratio of the square of their corresponding side. त्यांच्या करस्पॉन्डिंग साईडच्या स्क्वेअर बरोबर असणार आहे. मग आता करस्पॉन्डिंग साईड काय दिलेलं आहे? पहिली साईड त्यांनी तुम्हाला AB दिलेली आहे, मग AB square लिहिणार. त्याची दुसरी साईड काय दिलेली आहे? PQ square, म्हणजे इथे PQ square लिहिणार आहात. आणि मग काय करणार? AB square, मग AB side किती दिली आहे? 2 स्क्वेअर, मग इथे 2चा स्क्वेअर करणार. आणि इथे PQ square म्हणजे 3चा स्क्वेअर करणार. मग 2चा स्क्वेअर किती आला? 4, आणि 3चा स्क्वेअर किती आला? 9. म्हणजे आन्सर किती आला? 4:9. चला, सिम्पल आपल्याला इथे आपला आन्सर मिळालेला आहे. हेच आपल्याला इथे फिल करायचं आहे ह्या आपल्या याच्यामध्ये. ठीक आहे. मग आता AB square, ह्या PQची साईड कुठली लिहिणार आहे तुम्ही? ही साईड लिहिणार, PQ square. इथे PQ square लिहिणार. 2 स्क्वेअर, 2चा स्क्वेअर 4 लिहिणार, 3चा स्क्वेअर 3 3चा 9. आन्सर किती आलं? 4:9. अगदी सिम्पल क्वेश्चन होता. 1 मार्क्स किंवा 2 मार्क्ससाठी किंवा फिल इन the MCQच्या फॉर्ममध्ये सुद्धा येऊ शकतं. पण जर फक्त तुमचं एकच लक्षात ठेवायचं तुम्ही, according to the theorem of the similar triangle. Similar ट्रायंगलचं theorem काय सांगतं? सिमिलर ट्रायंगलचं थेरम आपल्याला हे सांगतं. सिमिलर ट्रायंगलचं थेरम आपल्याला हे सांगतं, that is ratio of area of similar triangle is equal to ratio of their square of the corresponding side. Corresponding साईडच्या स्क्वेअर बरोबर असतो. मग ही साईड S1 घ्या, इथे साईड S2 घ्या. ठीक आहे. अशा पद्धतीने सेकंड एक्झाम्पल पण खूप सिम्पल होतं. Let's move to the next example. So student, third एक नंबरचं एक्झाम्पल, ते पण खूप सिम्पल आहे. त्याच पद्धतीने जसं सेकंड नंबरचं एक्झाम्पल होतं त्याच पद्धतीने हे एक्झाम्पल दिलेलं आहे. ट्रायंगल ABC, दोन ट्रायंगल दाखवलेलं आहे, एक ट्रायंगल आहे. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला ट्रायंगल का काढते, तुम्ही पण एक्झाममध्ये नक्की काढण्याचा प्रयत्न करा की ट्रायंगल काढल्यानंतर आपल्याला कन्सेप्ट जी आहे ती कन्सेप्ट समजायला सोपी जात असते. PQR आणि ABC हे सिमिलर, हे दोघं ट्रायंगल काय आहे तुमचे? सिमिलर आहे. ट्रायंगल ABCचा जो एरिया आहे, एरिया ऑफ ट्रायंगल ABC किती दिलेला आहे? 80. म्हणजे ह्या ABCचा एरिया किती दिलेला आहे? 80 दिलेला आहे. त्यानंतर PQRचा जो एरिया आहे तो पण दिलेला आहे किती? 125. 125 याचा एरिया दिले. Then fill in the blanks, त्यांचं काय करायचं? फिल इन the blanks करायचं आहे त्याच पद्धतीने. मग आपण काय करणार आहे इथे? काय करणार आहे? डायरेक्टली आपलं जे थेरम आहे ते थेरम इथे यूज करणार आहे. अकॉर्डिंग टू, कुठलं theorem? According to The theorem of similar triangle. Similar ट्रायंगलचं theorem काय सांगतं? That is, ratio of the areas of two triangle is equal to ratio of the square of their corresponding sides याच्याबरोबर असतो. हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे. मग हा जो ट्रायंगल आहे त्याचा एरिया ट्रायंगल ABC, त्याच्यानंतर त्याच्या खाली दुसरा ट्रायंगल आहे, एरिया ऑफ ट्रायंगल कुठला? PQR. म्हणजे इथे काय येणार तुमचं? PQR is equal to corresponding sides, corresponding sides बरोबर असतं. पण आता आपल्याला 80 अपॉन 125 त्याचा एरिया दिलेला आहे आणि त्याच्या करस्पॉन्डिंग साईड्स आपल्याला इथे काढायचे आहे. AB आणि PQ किती येत आहे? मग आपल्याला काय करावं लागणार आहे? हे थोडं छोटं करावं लागणार आहे. याला भाग देऊया. इथे 80 आहे, इथे 125 आहे, म्हणजे दोघांनाही आपण कशाने भाग देऊ शकतो? अशा कोणत्या संख्या आहेत की ज्याच्यामध्ये 0 आणि 5 येतो? तर 5च्या टेबलने भाग देऊ शकतो. 5 1 जा 5, 5 2 जा 10. बघा, इथे लक्षात घ्या, 125ला तुम्ही जर 5ने भाग दिला, 5 2 जा 10 आणि 5 5 जा 25, म्हणजे इथे तुमचं 25 आलेलं आहे. आणि इथे 5 1 जा 5. इथे बघा, 80ला भाग दिला 5ने, जर आपण 80ला भाग दिला, 5 1 जा 5 आणि 5 6 जा 30, म्हणजे 16 आलेलं आहे. इथे किती आलं? 16. म्हणजे 16 अपॉन 25 हे सगळ्यात छोटं करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर काय करणार आहे आपण? त्याचा स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे आपल्याला. आपल्याला काय करावं लागणार आहे? यांचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. मग तुम्हाला हे मिळणार आहे आन्सर. कशा पद्धतीने? इथे लक्षात येते तुमच्या? That is the area of two triangles, area, the ratio of the area of two triangle, ते आपण जे आहे according to the theorem of similar triangle, that is area of triangle ABC is equal to area of triangle PQR. आता इथे त्यांनी ऑलरेडी काय काय दिलेलं आहे आपल्याला? एरिया दिलेला आहे. एरिया किती आलेला आहे? 16 अपॉन 25. ही आपलं शॉर्टकट करून आलं. मग आता याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. Taking square root of both side, taking square root of both side. दोन्ही बाजूंचं काय करावं लागणार आहे? वर्गमूळ घ्यावं लागणार आहे बोथ साईड्स, कारण त्यांनी एरियाज दिलेला आहे. आपण काय करत असतो इथे? इथे काय करत असतो? अशा पद्धतीने A1 upon A2 is equal to इथे याचा स्क्वेअर करतो, करस्पॉन्डिंग साईड याचा स्क्वेअर करत असतो. मग आता तुम्हाला हा ऑलरेडी दिलेला आहे. मग हा काढण्यासाठी याचं काय करावं लागणार आहे? स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. मग स्क्वेअर रूट घेतल्यानंतर याचं स्क्वेअर रूट घेणार आहे रूट 16 आणि याचं पण रूट 25. मग 16 कशाचा स्क्वेअर आहे? 16 आहे तुमचा. मग आपल्याला हे साईड काढायचे आहे ना, सो AB square upon PQ square. याचंच काय केलं आपण? स्क्वेअर रूट घेतलं. बघा, अजून तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगते. हां, ही जी स्टेप आहे ही स्टेप आपण अशा पद्धतीने पण लिहू शकतो. अजून एक स्टेप वाढवून सांगते, म्हणजे तुम्हाला हे जे एक्झाम्पल आहे ते डिटेलमध्ये इथे क्लिअर होणार आहे. एक स्टेप बघा, is equal to कशाबरोबर येणार आहे? AB square corresponding side upon PQ square बरोबर येणार आहे. ओके, याच्याबरोबर येणार आहे. मग याचा एरिया ऑलरेडी आपल्याला माहिती आहे. याचा एरिया किती आलेला आहे आपला? 16 अपॉन 25 आलेला आहे. आणि हे आपल्याला करस्पॉन्डिंग साईड बरोबर असतो, या थेरमनुसार आपण इथे लिहून घेतलं. आणि मग आपण जर taking square root of both side घेतला, मग याचं स्क्वेअर रूट दोघांचं 16 अपॉन रूट 25. इथे काय येईल? ए बी स्क्वेअरच्या ऐवजी ए बी येईल, इथे काय येईल? पी क्यू येईल. Therefore AB upon PQ काय येणार आहे तुमचं? 16 तुमचा किती चा स्क्वेअर आहे? 4 4 जा 16 आणि 25 तुमचा फायचा स्क्वेअर आहे. So AB upon PQ काय आलं तुमचं? 4 अपॉन 5 आलेलं आहे. सो अशा पद्धतीने हे जे एक्झाम्पल आहे, हे एक्झाम्पल मी तुम्हाला पूर्णपणे व्यवस्थित सॉल्व्ह करून दाखवलं आहे मेथडने, according to the theorem of similar triangle. ते काय केलं पहिले? आता हे आपण बघितलं 80 आणि 125 15चा स्क्वेअर आहे, पण 80 मात्र कोणाचा स्क्वेअर नाही, म्हणून त्याला छोटं करून घेतलं. 6 अपॉन 25 आपण इथे करून घेतलं आणि मग ते वापरून त्याचा स्क्वेअर रूट घेतलेला आहे. म्हणजे इथे काय आलं तुमचं? इथे ट्रायंगल PQR आलेला आहे. इथे AB किती आला? AB तुमचा 4 आला आणि PQ काय आला इथे? 5 आलेला आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 की जो खूप सिम्पल होता, की जो आपल्या त्या थेरमवरतीच डिपेंड आहे, according to theorem of similar triangle. काय सांगतं हे थेरम? काय सांगतं तुम्हाला? जरा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. हे थेरम तुम्हाला सांगतं that is a ratio of area of two triangle is equal to the ratio of their corresponding side, square of the corresponding side. Square, काही बरेच विद्यार्थी हे उदाहरण का चुकतं माहिती का? हा जो स्क्वेअर आहे ना, तो स्क्वेअर लिहायला किंवा घ्यायला विसरतं, त्याच्यामुळे त्यांचा आन्सर इथे रॉंग येतं. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं स्क्वेअर शब्द, ह्या 1.4मध्ये स्क्वेअर हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. हा स्क्वेअर जर शब्द तुमच्या लक्षात राहिला तर तुम्हाला 1.4मधलं एकही एक्झाम्पल अवघड जाणार नाही. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 3 समजला. 1, 2, 3 अगदी सिम्पल, 2 2 मार्कचे, 1 1 मार्कचे इथे एक्झाम्पल होते की जे आपण फटाफट समजून घेतलेलं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, area of the ratio of area of two triangle is equal to the ratio of the square of their corresponding sides, corresponding side, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे. Next, let's move to the next question. Student, हा आहे तुमचा फोर्थ नंबरचा क्वेश्चन. काय दिलेला आहे? LMN is similar to PQR. आता फिगर काढणं कंपल्सरी नाही, पण फिगर मी नेहमी काढायला तुम्हाला प्रेफर करेल पेपरला पण. काय करा, स्केल घ्या आणि फिगर काढा. फिगर काढल्यामुळे तुम्हाला समजायला एक्झाम्पल सोपं जातं. LMN आणि PQR हे दोन ट्रायंगल दिलेले आहे आणि ते दोघं एकमेकांना काय आहे? सिमिलर आहे. Okay, then 9 times of triangle PQR is equal to 16 times of triangle LMN. म्हणजे PQR जेव्हा 9 टाइम्स असेल आणि LMN जेव्हा 16 टाइम्स असेल तेव्हा त्यांचा रेशो काय असणार आहे? इथे इक्वल आहे. आणि QR तुम्हाला काय दिलेले आहे? QR ही साईड दिलेली आहे 20, त्याची करस्पॉन्डिंग साईड काय आहे? MN, ती किती आहे ती तुम्हाला इथे फाइंड करायची आहे. ओके, काही एकदम सोपा क्वेश्चन आहे, अवघड नाहीये, टेन्शन घेऊ नका. पहिले आपण लिहून घेऊया. त्यांनी काय दिलेलं आहे? ट्रायंगल LMN 3 मार्क्ससाठी आणि पेपरला विचारला गेलेला, बोर्डाच्या पेपरला IMP question आहे. बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बघा हा प्रश्न 9 टाइम्स ऑफ PQR वगैरे. इथे काय करतील तुम्हाला ह्या 9च्या ऐवजी 16च्या ऐवजी फक्त संख्या बदलून देतील. ओके, लक्षात ठेवा, कारण जो लेसन आहे या लेसनमधले खूप सारे क्वेश्चन्स जे आहे ते नंबर्स बदलून बऱ्याचदा आलेले आहे बोर्डाच्या पेपरमध्ये 10 मार्क्ससाठी. तुम्ही लक्षात घ्या ना, 40 पैकी 40 मार्काचा पेपर आहे तुमचा, 30 मार्काचा ह्याच चॅप्टरमध्ये क्लिअर होतो. त्याच्यामुळे हा चॅप्टर खूपच महत्त्वाचा आहे, समजून घ्या. Therefore LMN is similar to, LMN is similar to, व्यवस्थित लिहिते जरा मी, लक्ष द्या. Triangle LMN is similar to triangle PQR. Okay, त्यानंतर त्यांनी काय दिलेलं आहे ते लिहून घ्या. That is 9 into area of triangle PQR is equal to 16 times of area of triangle LMN. आता आपण एक आयडिया करायची का? काय करायची आयडिया? हे जे एरिया एरिया आहे तो एका साईडला लिहूया आणि संख्या संख्या एका साईडला लिहूया. कसं लिहिणार? आता इथे काय बरेच विद्यार्थी गडबड करतील, टेन्शन घेऊ नका. पहिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR असा लिहून घेतला अपॉन, मग आता हा इकडे काय आहे? मल्टिप्लायला आहे, तो इकडे जाताना काय केला आपण? हा डिवाइडला आणला. लक्षात घ्या बरं का, हे लिहिताना जर गडबड केली तर तुमचा आन्सर चुकू शकतं. ठीक आहे, हा काय होता इकडे मल्टिप्लाय, म्हणून तो आपण इकडे डिव्हाइडला आणला. त्यानंतर हा 16 आहे तो ॲज it is ठेवला, हा 9 इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना काय केला? डिव्हाइड केला. ठीक आहे, आपल्याला एरिया मिळाला, त्याचा रेशो सुद्धा मिळालेला आहे, एरियाचा रेशो. मग आता आपल्याला थेरम कुठलं वापरायचं आहे? येस, आपलं ते नेहमीचं जे थेरम आहे, according to the theorem of कुठलं थेरम रे? Theorem of similar triangle, similar ट्रायंगलचं theorem, similar ट्रायंगलचं theorem आपल्याला इथे वापरायचं. पूर्ण लिहायची गरज आहे का? नाही, फक्त आपण त्याचा रेफरन्स दिला. मग सिमिलर ट्रायंगलचं थेरम काय सांगतं? That is the ratio of the area of two triangles which are similar. The ratio of the area of two triangle is equal to ratio of their Square of corresponding side, corresponding साईडच्या रेशोच्या स्क्वेअर बरोबर काय असतो? त्यांचा एरियाचा रेशो असतो. ठीक आहे, ठीक आहे. हे आपल्याला काय सांगतं? आपलं थेरम सांगतं आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण थेरमनुसार करत जाऊया. ठीक आहे, मग आपण त्याचा एरिया घेऊया. एरिया काय घेऊया? Area of triangle PQR. त्याच्यानंतर दुसरा ट्रायंगल कुठला आहे तुमचा? Area of triangle LMN. कशाबरोबर आहे? कशाबरोबर आहे? याचा रेशो कशाबरोबर आहे? करस्पॉन्डिंग साईडच्या स्क्वेअरच्या रेशो बरोबर. मग PQR, आता इथे लिहिताना बरेच जण गडबड करतील. PQR ची साईड कोणती रे? PQR ची साईड QR आहे, म्हणून याचा स्क्वेअर घ्यावा लागणार आहे. PQR ची साईड काय आहे? QR, म्हणून QR चा स्क्वेअर इथे घ्यावा लागणार आहे. हे नीट लक्षात घ्या. त्यानंतर नाहीतर लिहाल इथे MN लिहाल, नाही तसं नाही. PQR ची साईड काय आहे? QR, म्हणून याचा स्क्वेअर. इथे आपल्याला ही काढायला लावली आहे, मग इथे काय करणार तुम्ही? MN चा स्क्वेअर. इथे काय करणार तुम्ही? MN चा स्क्वेअर घेणार आहोत. आता आपण काय करणार? फक्त ह्या इथे व्हॅल्यूज पुट करणार आहोत. इथे या इक्वेशनमध्ये व्हॅल्यूज पुट करणार आहोत. PQR आणि LMN चा एरिया ऑलरेडी मिळालेला आहे. किती? याचा एरिया 16/9. आपल्याला इथे याला इक्वेशन नंबर 1 नाव द्या पाहिजे तर, याला इक्वेशन नंबर 1 नाव द्या. इक्वेशन नंबर 1 नुसार आपल्याला तो एरिया मिळालेला आहे. त्यानंतर QR square, QR ची व्हॅल्यू पण आहे 20 स्क्वेअर, 20 स्क्वेअर. ओके. आणि MN square, MN square आपल्याला नंतर काढायचा आहे, MN square नंतर काढायचा आहे. ठीक आहे. मग आता बघा, हा स्क्वेअर घेण्यासाठी, हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? याचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे किंवा डायरेक्टली आपण काढू शकतो. आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करावं लागणार आहे? याचं स्क्वेअर रूट घेतल्याशिवाय आपल्याला पुढचा आन्सर मिळणार नाही. So taking square root of both side, both साईडचं काय करणार आपण? स्क्वेअर रूट घेणार आहोत. मग आता याचं स्क्वेअर रूट सगळ्यांना माहिती आहे, रूट 16/9. त्यानंतर याचं स्क्वेअर रूट, याचं जर स्क्वेअर रूट आहे, याचं जर स्क्वेअर रूट काढायला गेले, याचं स्क्वेअर रूट कसं कॅन्सल होतं तुम्हाला नीट सांगते, समजावून घ्या. याचा आपण काय करणार आहोत? स्क्वेअर रूट काढणार आहे. ह्या स्क्वेअर रूटचं लक्षात ठेवा, हे जे चिन्ह आहे याला सेपरेट करते आणि याला सेपरेट करते. हे साईन आणि हे साईन कॅन्सल होतं, हे साईन आणि हे साईन काय होत असतं? नेहमी कॅन्सल होत असतं. आणि रूट 16/9 काय ह्याचा स्क्वेअर आहे? 16 हा तुमचा 4 4 जा 16 म्हणून 4, आणि 9 काय ह्याचा स्क्वेअर आहे? 3चा. मग इथे तुमचं फक्त 20 शिल्लक राहणार आहे आणि इथे MN शिल्लक राहणार आहे. आणि मग काय सिम्पल आहे, क्रॉस मल्टिप्लाय. हे समजलं का तुम्हाला? ज्यावेळेस आपण स्क्वेअर रूट घेतो तेव्हा हे स्क्वेअर रूट आणि हे स्क्वेअर साईन कॅन्सल राहतं आणि फक्त ही संख्या शिल्लक राहते. इथे पण हे आणि हे कॅन्सल झालं, फक्त MN शिल्लक राहणार आहे. आणि मग याचं आपण काय केलं? स्क्वेअर रूट घेतलं. कशाचं? रूट 16 अपॉन 9चं काय केलं? स्क्वेअर घेतला. 16चा स्क्वेअर 4 आला, 9चा स्क्वेअर 3 आला. क्रॉस मल्टिप्लाय केलं बघा, 4 इन 4 इंटू MN केलं, 4 इंटू MN केलं is equal to 3 into 20 केलं. ओके, MN बरोबर किती येणार आहे तुमचं? MN बरोबर 3 इंटू 20. हा 4 इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना डिवाइड. 4 1 जा 4, 4 5 जा 20. ओके, सो MN आलेला आहे. MN finally मिळालेला आहे 3 5 जा 15. युनिट काहीच नाही, फक्त युनिट शब्द लिहिला तरी चालणार आहे, नाही लिहिला तरी चालणार आहे. सो आन्सर काय आलं तुमचं इथे? 15 युनिट्स. किती आलं आहे? 15 युनिट. सो अशा पद्धतीने सिम्पल क्वेश्चन होता. तुम्हाला वाटलं किती अवघड क्वेश्चन आहे हा, याच्या 9 टाइम्स आहे, मग तो त्याच्या 16 टाइम्स आहे, मग ते दोघं इक्वल होणार आहे. त्यांनी देताना कसं दिलेलं बघा, ज्यावेळेस ट्रायंगल PQR हा 9 टाइम्स असणार आहे is equal to 16 times of LMN, LMNच्या 16 times असले तेव्हा दोघं इक्वल होणार आहे. असं तुम्हाला फसवण्यासाठी वेगवेगळ्या ट्रिक दिलेल्या आहे, पण बिलकुल घाबरून जाऊ नका. पहिले डायग्राम काढा, डायग्रामने तुम्हाला लगेच क्लिअर होईल की अरे हा 20 दिला आहे, हा 15 काढायचा आहे, दोघं सिमिलर आहे. मग मी काय केलं, फक्त हा जो LMN इकडे होता इकडे खाली घेतला, हा 16 ॲज it is, हा 9 इकडे मल्टिप्लाय होता, इकडे जाताना डिवाइड. मग थेरम वापरला according to the theorem of similar triangle. Theorem काय सांगतं की ratio of area of two triangle is equal to ratio of the square of their corresponding side. मग करस्पॉन्डिंग साईड याच्या व्यवस्थित लिहून घ्यायच्या, तिथे चुकवायचं नाहीये. याची करस्पॉन्डिंग साईड PQR ची QR, याची LMN ची करस्पॉन्डिंग साईड MN लिहून घेतली, किंमत टाकली, किंमत टाकल्यानंतर त्याचा स्क्वेअर रूट घ्यावा लागलं, टेकिंग स्क्वेअर रूट. मग 16चा स्क्वेअर 4 आला, 9चा 3 आला, लिहिला 20, हे कट झालं आणि 20 MN आलं आणि मग क्रॉस मल्टिप्लाय करून आपल्याला MN is equal to 15 unit हे फायनली इथे मिळालेलं आहे. ओके, सो I think हे चारही एक्झाम्पल खूप सिम्पल होते. आता राहिले आहे 5, 6, 7 की जे खूपच सिम्पल आहे.